नमस्कार, आपण पाहत आहात अंबुज प्रहार न्यूज लाईव्ह. पाहुयात काही महत्त्वाच्या घडामोडी. मुख्यमंत्री असतांना काही करता आले नाही,आता तर त्यांना वाळीत टाकले तर मग ते विकास कसा करणार, असा प्रश्न उपस्थित करत भोकर येथे आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांनी माजी मुख्यमंत्री तथा खासदार अशोक चव्हाण यांच्यावर सोडले टीकास्त्र. एक काळ राज्याचे मुख्यमंत्री म्हणून नेतृत्व केलेल्या स्वयंभू नेत्याचा भोकर तालुका व भोकर विधानसभा मतदारसंघ आहे. येथील परिस्थिती काय आहे, तर खड्ड्यात माणूस पडला तरी दिसत नाही. आणि ते म्हणतात हा मतदारसंघ टॉप टेन मतदारसंघात न्यायचा आहे. परंतु मुख्यमंत्री असताना त्यांना येथे काही करता आले नाही,आता तर त्यांना वाळीत टाकलंय, तर मग ते विकास कसा करणार? आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांनी खासदार अशोक चव्हाण यांच्यावर अशा प्रकारे सोडले टीकास्त्र. भोकर येथे दिनांक ऑक्टोबर सोळा रोजी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर संपन्न झालेल्या आढावा बैठकीत ते बोलत होते.
भोकर नगरपालिका, भोकर तालुका, भोकर विधानसभा मतदारसंघ, त्याचं चित्र बघा. काय परिस्थिती आहे की एक काळ राज्याचा मुख्यमंत्री म्हणून नेतृत्व केलेल्या व्यक्तीचा किंवा स्वयंभू नेत्याचा हा मतदारसंघ आहे. खड्ड्यात माणूस पडला तर दिसत नाही अशी अवस्था. आणि आता मी परवा कुठेतरी भाषण ऐकलं माझे मित्र अशोकरावांचं की आपल्याला हा मतदारसंघ टॉप टेन मध्ये न्यायचा. तुम्ही बसलेल्याने इमानदारीने विचार करायचा, प्रामाणिकपणाने विचार करायचा. मी म्हणतो म्हणून नाही, टीका नाही करत, कारण अशोकराव माझे मित्र आहेत, मी त्यांच्यावर कधी टीका करत नाही. जो माणूस मुख्यमंत्री राहिल्यावर काम करू शकला नाही तो आता वाईट पडल्यावर काम करणार आहे. मी म्हणतो म्हणून नाही, मी गेल्यावर विचार करा. टीका करताना दुसऱ्यावर टीका करायचा. आदरणीय कैलासवासी शंकररावजी चव्हाण साहेबांचा मतदार ते आजपर्यंत किती वर्ष झाले त्यांच्या घरात सत्ता, तेवढाच काळ शरदचंद्र पवार साहेबांच्या घरात सत्ता. बाळासाहेब, तुम्ही एक दोन ट्रॅव्हल्स करून यांना बारामतीला घेऊन जा. बारामती जर झाडाचं पान रस्त्यावर पडलं तर ते कचरा म्हणून असं ठळकपणानं दिसते. आपल्या इथं खड्ड्यात माणूस पडला तर दिसत नाही. त्याचं कारण काय याचा आपण विचार. शेतकरी नेते आदरणीय शरद जोशी साहेब संघटनेचे नेते होते.
आणि शरद जोशी साहेब भाषणामध्ये सांगायचे की एका दाण्याचे हजार दाणे करणारा माझा शेतकरी आहे, म्हणायचं ना. तेच अशोकरावांना अंगीकारलं की एक दाणा नगरपालिकेच्या निवडणुकीत पेरायचा, निवडून आल्यावर हजार दाणे कमवायचे. मग पाच वर्ष तुमची भेट नाही, हात वर करा, गेल्या गेल्या अशोक चव्हाण कोणाला भेटतात? कोणी हात वर करा, इमानदारीने सांगायचं. मग आपल्या मतदारसंघाचा आमदार कसा असला पाहिजे, आपल्या मतदारसंघाचा खासदार कसा असला पाहिजे, आपला आमदार कसा असला पाहिजे? लोकांच्या सुखादुखात येणार, अडीअडचणीवर करणार. आजही भोकर तालुक्यामधल्या अनेक गावातून मला फोन येतात की आमचा दवाखान्यात पेशंट आहे, आमच्याकडे ट्रान्सफॉर्मर. या मतदारसंघातलं चित्र बदला. मी परवा एक स्टेटमेंट दिलं, अशोकरावांना प्रचंड राग आला. मी त्यांच्या विरोधात बोललो नाही, पण त्यांनी ते समजून घेतलं नाही. मी असं म्हणालो की मांजरा परिवाराने एकतीसशे पन्नास रुपये उसाला भाव दिला, अशोकरावनं त्याच्यापेक्षा एक रुपया जास्त द्यावा, मागणी करू नका. गळ्याला एवढ्या मिरच्या लागल्या त्याच्यात माणसं तोडायला कमी पडले. मग मी अशोकरावला हे म्हणालो की मग तुम्ही खुलासा करा की एकतीसशे पन्नास रुपये भाव मी या कारखान्यात देऊ शकत नाही. सांगू ना. पण अशोकराव सारखा बहादर माणूस मी दुसरा नाही बघितला. साठ कोटीमध्ये कारखाना तयार झाला आणि चारशे कोटी तोट्यात आला. याला हिंमत करावं लागेल, ते तुम्हाला जमते. तर मी बोलतो ते पण चुकीचं आहे, त्यांनी सांगावं मी काम करायला तयार आहे, चुकलं असं ते तुम्हाला लोकांना सांगायचं. कैलासवासी लक्ष्मणरावजी हसेकरांनी अतिशय कष्टाने वादळवारा कारखाना उभा केला. अशोकरावांच्या ताब्यात आला हसेकर साहेब वारल्याच्या नंतर करोडो रुपये तोट्यात. आता कवडे गुरुजीने घेतला करोडो रुपये फायदा. हे काय चालू आहे? म्हणजे तुमच्या जवळ आलं की तोट्यात जातो आणि तुम्ही विकला की फायद्यात जातो. विकास काय कसा करावा लागतो हे आम्हाला चांगलं कळतं. उगाच अठरा निवडणुका लढून मी सोळा निवडणुका जिंकल्या नाही. और एक पार्टी से एक भी इलेक्शन नहीं, पार्टी बदलने तो मेरे इतना बाहर आदमी कोई नहीं.
मगर मैं पार्टी डर के बदला नहीं, बहुत सारे लोग पार्टी डर के बदलते हैं. अनेक लोक पक्ष घाबरून बदलतात आणि ज्याला वाटते की मी त्यांच्याबद्दल बोलवलं त्यांनी खुलासा करावा की मी घाबरलो नाही, मला काँग्रेसनं आयुष्यात काहीच दिलं नाही म्हणून मी पक्ष बदल बदलण्याचं धोरण काय ते तुम्हाला माहिती आहे. पण गरीब माणसाची हिंमत बघतात. पण गरीब माणसाने हिंमत कधी केली पाहिजे? निवडणुकीला. मला खासदार कोणी केलं? कोणी केलं? तुम्हीच केलं ना. आणि मला पाडलं कोणी? तुम्हीच पाडलं ना. ही ताकद आहे, ही मतदार राजाच्या मतदानामध्ये जी ताकद आहे. मी मी म्हणणाऱ्याला कुठेही पाठवू शकतो, मी मी म्हणणाऱ्याला कुठेही आणू शकतो. मी एवढ्या निवडणुका जिंकल्या, मी मागच्या दाराने कधीच गेलो नाही, कारण माझे वडील मंत्री नव्हते, माझे वडील काही खासदार नव्हते, आमदार नव्हते. मागचं दारच माहित नाही, एकच दार माहित आहे पुढचं, ते म्हणजे जनता. आता तर एवढे मोठे मोठे नेते आहेत त्या बॅनरवर, त्याच्यामुळे आपल्याला जिंकायला काहीच अडचण नाही. शेळके ताई म्हणाल्या की आता आमचा भाऊ म्हणून आमच्या पाठीशी खंबीर उभा आहे, पूर्ण ताकद द्यायला भोकरमध्ये आलेला आहे. पूर्ण तीन जिल्हा परिषदच्या सरकार आहे आणि सहा पंचायत समिती रिकाम आहे. बघा चमत्कार काय होतो. इथं बसलेले एवढे प्रामाणिक राहा आणि इथून उठलं तसं एक गाठ बांधा की राष्ट्रवादीचे घड्याळ एक डोक्यात ठेवा, नगरपालिका शंभर टक्के आपण जिंकतो. आणि त्या पद्धतीनं कामाला तयारीला लागा. आम्हाला वर काय बोलायचंय, खाली काय बोलायचंय, कुठं काय बोलायचंय ते आम्ही बोलत राहू. किमान भोकर मतदारसंघात तरी कार्यकर्त्याला स्वातंत्र्य मिळालं पाहिजे, ही भूमिका घेऊन आपल्याला एकत्रित काम करा. पक्षाला चांगले दिवस आहे. आज एखाद्या कार्यकर्त्यावर अन्याय झाला असेल तर त्याला न्याय द्यायची भूमिका प्रताप पाटील भविष्यात केल्याशिवाय राहणार नाही. चांगल्या कार्यकर्त्याच्या पाठीमागे मी कोणाचं पण ऐकत नाही. चांगल्या कार्यकर्त्याच्या पाठीमागे ताकद उभा करणं, त्याला न्याय देणं, त्याला समाजामध्ये एक मानाचं स्थान करून देणं, ही जबाबदारी निश्चितपणाने आमची राहणार आहे आणि ते करण्याचं काम निश्चितपणाने.
अतिशय चांगली बैठक या ठिकाणी आपण आयोजित केली, त्याबद्दल सर्वांना मी धन्यवाद देतो. आणि राष्ट्रवादी काँग्रेस जिल्ह्याचा नंबर एकचा पक्ष करण्यासाठी आपण सगळेजण त्या ठिकाणी शपथबद्ध होऊ, तेवढं सांगून थांबतो. जय हिंद.